बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक जयवंत दळवी लिखित कथा स्वदेशी मी अदेशी. कधीपासून मनात एक इच्छा होती, आपणही एक निराळं, वेगळं, आगळं असं प्रवास वर्णन लिहावं. पण प्रवास वर्णन लिहिणं सोपं असलं तरी त्यासाठी परदेशी जाणं कठीण. आणि प्रवास वर्णन म्हटलं की ते परदेशावरच असावायला हवं. स्वतःच्या देशात फिरून प्रवास वर्णन लिहिण्यात काय अर्थ? आणि स्वतःच्या देशात तरी फिरण्याची ऐपत कुठे आहे? परदेशी जाणं तर अशक्यच. असो, यावर तोडगा काय? तुम्ही म्हणाल प्रवास वर्णन लिहू नका, म्हणजे खाजवू नका असं सांगण्यासारखं आहे. शेवटी खूप विचार करून मी एक अत्यंत व्यवहारी निर्णय घेतला. तो असा, मी या मुंबईत जन्माला आलोच नाही, मी भारतीय नव्हेच. इतकंच नव्हे तर मी कोणी परदेशी माणूस असून प्रवासासाठी किंवा प्रवास वर्णनासाठी मी मुंबईत आलो आहे अशी कल्पना करायची. स्वतःला परदेशी समजून मुंबईत हिंडायचे आणि एक छोटंसं प्रवास वर्णन लिहायचं. त्या कल्पनेनुसार लिहिलेले प्रवास वर्णन नमुन्यादाखल येथे सादर करीत आहे. शेवटी दादर ते गिरगाव असा प्रवास खुशकीच्या मार्गानं करावा असं मी निश्चित केलं. पॅन्ट चढवली, लग्नाच्या वेळचा कोट काढला. तो त्यावेळच्या फॅशननुसार डबल ब्रेस्टचा निघाला, पण तो घातला. बोलून चालून मी परदेशी, परदेशात डबल ब्रेस्ट कोटाची फॅशन असेल ही आपल्याला काय माहीत. आणि हॅट उसने आणली, ती सुदैवाने खूपच सैल, त्यामुळं हॅटची पुढची बाजू कुठली आणि मागची बाजू कुठली असा प्रश्न उद्भवला नाही. थोड्या थोड्या वेळाने पुढली बाजू मागे आणि मागली पुढे असं होत होतं. शेवटी सर्व सज्जता झाल्यावर मी माझ्या वाईफला म्हटलं की मी प्रवासाला निघत आहे, पण तिचं लक्षच नव्हतं. मी पुन्हा म्हटलं, मी गिरगाव या गावी जात आहे. तेव्हा ती म्हणाली, ठीक आहे, गिरगावातल्या पंचे डेपोतून एक पंचाची जोडी आणा. प्रवासाला निघणाऱ्या माणसाला काहीतरी आणायला सांगायचं असतं एवढं तिला माहीत होतं. ते तिनं न चुकता केलं. मी वाईफचा निरोप घेऊन दादर स्टेशनवरून उभा राहिलो. प्लॅटफॉर्मवर गाडीची वाट बघत मी उभा होतो. तेवढ्यात गर्दीतून एक माळी येताना दिसला. त्याच्या टोपलीत हार होते. ते माझ्या गळ्यात घालण्यासाठी आणले नसतील ना अशी शंका होती, म्हणून त्या माळ्याकडे मी आशेनं पाहिलं.
पण तेवढ्याने सुद्धा मी अडाणी आणि बावळट आहे असं त्याला का वाटलं? कारण त्याने एकदम विचारलं, जायचं कुठल्या गावाला? गिरगावला. मी तरी उत्तर का दिलं? मग आता येईल त्याच गाडीत बसा. हे सुद्धा त्यानं का सांगावं? मला काय एवढं कळत नाही की मी त्याला खराच परदेशी वाटलो की काय? तुम्ही कुठल्या गावाला चाललात? मी विचारलं. सीधा चर्चगेट, तुमच्या गिरगावच्या चार पुढं. म्हणजे याचा प्रवास अधिक लांबचा होता, त्यामुळं त्याच्या पुढ्यात कमीपणा वाटायला नको म्हणून मी पुढं चालत राहिलो. कुठं जात आहे का? पुढं फर्स्ट क्लास येईल, इथंच थांबा. थर्ड क्लास इथंच येईल. छे छे, no manners, bloody Indian native. असेल माझे तिकीट थर्ड क्लास आहे, पण त्याने तेवढ्या मोठ्याने डाफरल्यासारखे का ओरडावे? तेवढ्यात गाडी आली. गाडीला कोळशाचे इंजिन नव्हते. गाडी विजेवर चालत होती. त्यामुळे येथे वीज पुरवठा मुबलक असावा असं मानायला हरकत नाही. गाडीच्या प्रत्येक डब्यावर आतील उतारूंना आधी उतरू द्या असं इंग्रजीत, मराठीत आणि गुजरातीतही लिहिलं होतं. मराठी आणि गुजराती या इथल्या लोकल भाषा आहेत. आतील उतारूंना आधी उतरू द्या अशी इंग्रजी भाषेतली सूचना वाचत मी उभा राहिलो. पण आतून कोणी उतरतच नव्हतं. सगळेजण आतच घुसण्याचा प्रयत्न करत होते. ते पाहून मग मीही आत घुसलो. गाडीत खूपच गर्दी होती. क्राऊडच क्राऊड. डब्याच्या आतील बाजूस खिसे कापूपासून सावध रहा अशी नोटीस दिसली. नेटिव्हांचा काही नेम नाही म्हणून ताबडतोब कोटाच्या खिशात हात धरला म्हणून बरं झालं, कारण माझ्या कोटाच्या खिशात दुसऱ्याच्याच कुणाचा तरी हात होता. गर्दीमुळे माणसे अक्षरशः एकमेकास चिकटलेली होती. त्यामुळे कुणाचा हात माझ्या खिशात आहे हे कळायला मार्ग नव्हता. पण मला चिंता नव्हती. त्या खिशात काहीच नव्हतं. तो हात काढील तेव्हा आपोआपच खजील होईल. या घटकेला माझा हात माझ्या खिशावर असल्यामुळे त्याला त्याचा हात बाहेर काढता येत नव्हता. तेवढ्यात उजवीकडला एक माणूस जोराने शिंकला. त्याने हातरुमालासाठी स्वतःच्या खिशात म्हणून हात घातला, पण हात गेला माझ्या उजव्या खिशात. मिस्टर मिस्टर असे म्हणत मी त्याला आवरण्याचा प्रयत्न केला, पण तेवढ्यात त्याने माझ्या हातरुमाल स्वतःच्या खिशातून काढल्यासारखा बाहेर काढला आणि त्यात आपले नाक शिंकारले आणि पुन्हा आपल्या खिशात ठेवला. तो पुन्हा माझ्याच खिशात आला. बास्टर्ड. त्याने घाण केला तो हातरुमाल आपल्या खिशात तरी ठेवावा. No manners. Charni road स्टेशनवर गाडी थांबताच मी प्लॅटफॉर्मवर उतरलो. गेटमधून बाहेर पडताना तिकीट चेकरने तिकिटाची मागणी केली नाही. तो पुतळा उभा केल्याप्रमाणे उभा होता.
आणि लोक तिकीट न दाखवता बाहेर पडत होते. हा प्रकार पाहिल्यानंतर भारतीय लोकांच्या प्रामाणिकपणाबद्दल मला मुळी शंका उरली नाही. कारण इथले स्थानिक लोक प्रामाणिक नसते तर ते कधीच तिकिटे न काढता प्रवास करू लागले असते. आणि सर्वांनी जर विना तिकीट प्रवास केला असता तर रेल्वे खात्याचे कधीच दिवाळे निघाले असते. भारतीय जनतेचा हा कौतुकास्पद प्रामाणिकपणा आमच्या देशाबांधवांनी अनुसरण्यासारखा आहे, यामुळेच शंका नाही. चर्नी रोडवरून मी गिरगावात जाण्यास निघालो. स्टेशनवरून बाहेर पडताच मी उजवीकडे वळलो आणि जाऊ लागलो, तर तेथील एका रस्त्यावर ठाकूरद्वार रस्ता अशी पाटी आढळली. तेव्हा मी मार्ग चुकलो की काय असं वाटून मला भीती वाटली. पण चौकशी करता कळलं की ठाकूरद्वार रस्त्यावरूनही गिरगावात जाता येतं. ठाकूरद्वार म्हणजे काय असा मी एका इस्मास प्रश्न विचारला. तो म्हणाला, ठाकूरद्वार म्हणजे ठाकूरद्वार. तेव्हा त्या इस्माशी काही अधिक न बोलता मी पुढे चालू राहिलो. तिथे फुटपाथवर एक माणूस दात कोरत उभा होता. त्याला मी ठाकूरद्वाराचा अर्थ विचारला. तो म्हणाला, ठाकूर म्हणजे कुठलाही ठाकूर आणि द्वार म्हणजे कुठलाही दरवाजा, म्हणजेच कुठल्याही ठाकूराचा कुठलाही दरवाजा. हे नाव कसं पडलं असं विचारता तो म्हणाला, या रस्त्यावर पूर्वी ठाकूरांचं घर होतं. घराच्या दरवाजातून रस्ता जात होता. आता घरदार गेलं, रस्ता उरला. सदर इस्माने सांगितलेली माहिती खरी की खोटी कोण जाणे, कारण भारतीय लोकांवर विश्वास ठेवणे कठीण. ते कधी काय सांगतील याचा नेम नाही. कारण अगदी थोड्या वेळापूर्वीच ट्रेनमध्ये एका इस्माने मला सांगितलं की इंडियामध्ये ॲटम बॉम्ब तयार होतात. हे मला खरं वाटलं नाही. इंडियात ॲटम बॉम्ब तयार होणं शक्यच नाही असं मी म्हणताच तो म्हणाला की येथे ॲटम बॉम्ब तयार होतात एवढंच नव्हे तर 8-8 वर्षांची पोरंसुद्धा त्या बॉम्बचा स्फोट करतात. यावर कोणी विश्वास ठेवेल काय? यास्तव एवढंच माझ्या लक्षात आलं की येथील माणसे जे काही सांगतात त्यावर नेहमीच विश्वास ठेवता येईल असं नाही. पुढे चालता चालता गिरगाव रोड लागला. गिरगावात प्रामुख्याने हिंदू लोक राहतात. हिंदू म्हणजे जे सिंधूच्या तीरावर राहिले ते हिंदू. हे लोक वृत्तीने अत्यंत धार्मिक असून गाईला गोमाता म्हणजे मदर काऊ म्हणतात. एवढंच नव्हे तर गाईच्या पोटात 33 कोटी देव आहेत असे मानतात. हिंदूची लोकसंख्या सुमारे 60 कोटी धरली तर एका देवामागे 2 हिंदू असे प्रमाण पडते.
असे प्रमाण अन्य कोणत्याही धर्मात नाही. याच रस्त्यावर मला एक भिकारी दिसला. त्याने आपल्या हातातला पाव माझ्यासमोर धरला. मला वाटले एका फॉरेनरशी बेटर अंडरस्टँडिंग साधता यावं म्हणून तो मला पाव देत आहे. मी हात पुढे करताच त्याने पाव मागे घेतला आणि तो म्हणाला, पाव आहे, उसळ खाण्यासाठी 10 रुपये द्या. ही परिस्थिती पाहून माझे चित्त द्रवले. येथे पाव आहे पण उसळ नाही. कदाचित 4 पावले पुढे जाताच उसळ आहे पण पाव नाही अशी परिस्थिती असेल. पण त्यावेळी माझ्या खिशात पैसे सुटे नव्हते म्हणून मी सुटे नाहीत असं कारण सांगितलं. मी सुटे पैसे देतो असं त्या भिकाऱ्याने उत्तर दिलं. मी म्हटलं, 1 रुपया नव्हे, 10 रुपयांची नोट आहे. त्यावर तो म्हणाला, आणा, 10 रुपये सुटे देतो. त्यामुळे मी अडचणीत पडलो. त्याच्याकडे सुट्टे पैसे असतील की नसतील ही अडचण नव्हे, माझ्याकडे कसलीच नोट नव्हती म्हणून त्याला अडचणीत टाकण्यासाठी मी म्हटलं, तुझ्यापाशी 10 रुपये आहेत तर 10 रुपयांची उसळ का खात नाहीस? परंतु त्यानं उत्तर देण्याऐवजी आपल्या नेटिव्ह भाषेत मला शिव्या देण्यास सुरुवात केली. तो शिव्या देत असताना मी माझी डायरी उघडली आणि त्यात नोंद केली, येथे भिकारी दिसतात पण ते पैसेवाले असतात. पुढे गेल्यावर मला 2 गायींची तोंड दिसली. ही गायवाडी म्हणून ओळखली जाते, पण वाडीत गायी राहतात असं नाही, तेथे तर माणसंच राहतात. पण त्यावरून येथील लोकांचे गायीवरील प्रेम लक्षात येते. तेथे उभे असलेल्या एका इसमास मी विचारले, मिस्टर, या गायीच्या पोटात किती देव आहेत? त्यावर त्या इसमाने मला पायापासून कपाळापर्यंत बारकाईने निहाळले आणि तो म्हणाला, छे छे, हे दगडाचे पुतळे आहेत. यावरून येथील लोकांना विनोद कळत नाही हे उघड होतं. पुढे जाता जाता पंचे डेपो दिसला. तेथे फक्त पंचेच असतील असा माझा समज, पण तिथे पंचांपेक्षा इतर कापडच अधिक मिळत. तरीही मी आत गेलो आणि चौकशी केली. Do you sell panchas here? He said no. I said Rajapuri panchas? He said yes yes. हे पंचे त्याने दाखवले. ते वेगवेगळ्या आकाराचे असतात. हे वस्त्र जाळीदार असून स्वस्त आहे. परदेशात त्याचा मच्छरदानीसाठी उपयोग करता येईल. अर्थात पंचा अधिक जाळीदार असल्यामुळे भोकातून मच्छर आत येण्याची शक्यता आहे.
तेवढी सुधारणा केली तर पंचाचा एक्सपोर्ट वाढेल यात शंकाच नाही. आश्चर्य म्हणजे काही वृद्ध इंडियन्स हे पंचे नेसून बाहेर रस्त्यावर सुद्धा हिंडतात आणि तरीही त्यांची अब्रू झाकली जाते. कदाचित वृद्ध हिंदू लोकांना अब्रूसारख्या ऐहिक गोष्टीचे महत्त्वही वाटत नसावे. पंचे जोडी 1.75 रुपयास मिळाली. 1.75 रुपये म्हणजे पाव डॉलर. फिरता फिरता एका बसस्टॉपशी आलो. मी बसस्टॉपपाशी यायला आणि तिथेच एक रिकामी बस यायला एक गाठ पडली. आता थोडा वेळ या वाहनाने प्रवास करावा असा विचार मनात आला, म्हणून पटकन आत चढलो. समोर कंडक्टर येताच मी 8 आण्याचे नाणे त्याच्या हाती ठेवले आणि आपण आता कुठे जायचे बरे याचा क्षणभर विचार करू लागलो. पण विचार करावाच लागला नाही, कारण त्या ब्लडी कंडक्टरने सरळ 8 आण्याचे तिकीट हाती ठेवले. 8 आण्याचे तिकीट संपेपर्यंत बसमध्ये बसणे क्रमप्राप्तच होते. बसमधून बाहेर बघता बघता वेळ फारच चांगला गेला. तेवढ्यात बस थांबली. सगळे लोक उतरू लागले. कंडक्टर हे ओरडला, खाली करो. मी म्हटलं, काय झालं? तो म्हणाला, हा शेवटचा स्टॉप. मी खाली उतरलो आणि धक्का झालो. पाहतो तो काय, माझ्या घरासमोरच बस थांबली होती. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.